ग्रॅनी आजी आणि अनिकाने कमळीनं बनवलेल्या प्रसादामध्ये घासलेट मिसळलं आहे हे कमळीच्या लक्षात आलं आणि म्हणून ती ज्या वेळेला त्यांना भेटायला गेली त्यावेळेला म्हणते की जे माणसं जसं करतात तसंच ते भरतात. आणि याचा ग्रॅनी आजीला राग आला आणि त्यांनी पटकन कमळीच्या गालात हाणण्यासाठी हात वर घेतला. त्यावेळेला कमळी त्यांचा हात पकडते आणि त्यांना म्हणते, माझ्या नादाला लागायचं नाही, माझ्या नादाला लागला तर त्याचे परिणाम वाईट होतील. कमळी बारा गावचं पाणी पिलेले आहे, कमळी ग्रामीण भागामध्ये राहिलेली आहे आणि कमळीकडं जो स्टॅमिना आहे तो तुमच्या अनेकाकडे नाही आहे. आज अनिकाला खूप वाईट वाटतंय कारण तिची जागा आज कमळीनं घेतली आहे. तिला असं वाटतं की तिचा तिच्या इस्टेटीवरती डोळा आहे आणि हे सगळं म्हणून कमळी तिचं या सगळ्यामध्ये खरं तर काहीच रोल नाही आहे, पण अनिका मात्र असं वाटतंय अनिकाला. आता कमळीला ऋषी बाहेर घेऊन गेलेला असतो, दोघंजणं फिरत असतात, मस्त फिरून आलेले असतात आणि मग याचा निंगीला राग आलाय आणि निंगी म्हणते तुम्ही दोघं मस्त फिरून आला, तुमची मा आठवण नाही का आली माझी? त्यावेळेला ती म्हणते घोरत पडली होतीस, तुला आम्ही उठवलं पण तू काही उठली नाहीस. त्याला ऋषी म्हणला चल आपण जाऊया. ऋषी सरांनी मला बाहेर नेलं. तितक्यात एक जण येतो आणि सांगतो की ऋषी सर तुम्हाला भेटायला यायला लागलेले आहेत. त्यावेळेला ऋषी सर आत्ताच तुमची आठवण काढली आणि तुम्हाला नव्याण्णव वर्ष आयुष्य. त्यावेळेला कमळी म्हणते नव्याण्णव वर्ष त्यांचं एक वर्ष का कमी करते? त्यावेळेला ती म्हणते की तुम्ही जर मला भेटायला घेऊन बाहेर गेलात तर मग एक वर्ष मी वाढवेन. तितक्यात ती कमळीला गावाकडून भेटायला आलेला तिचा मानलेला भाऊ समोर येतो आणि ती प्रचंड आनंदी होते. ऋषिकेश आज तिला एक वेगळं सरप्राईज देतोय. तितक्यात निंगी त्यांना जे काही आणलंय ते शोधायचा प्रयत्न करते आणि तो म्हणतो थांब जरा, बघूया उद्याच्या भागात काय होते. पाहत राहा कमळी.